ह्युमन मेटान्युमो व्हायरस अर्थात HMPV या व्हायरसने चीनमध्ये सध्या धुमाकूळ घातलाय. भारतातही आतापर्यंत HMPVचे 7 रुग्ण आढळलेत. त्यातील 2 रुग्ण महाराष्ट्रातील नागपूरमध्ये आढळले, तर बेंगळुरूमध्ये सुरुवातीलाच 2 रुग्ण आढळले होते. याशिवाय अहमदाबाद, चेन्नई, कोलकातामध्ये प्रत्येकी 1 असे HMPVचे एकूण 7 रुग्ण देशात आहेत. या सगळ्या रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. त्यानुसार केंद्र सरकारने या व्हायरसबाबत अलर्ट जाहीर केला आहे. तर राज्य आणि केंद्र सरकारला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. नागपूरमध्ये 7 आणि 13 वर्षाच्या मुलांना HMPV व्हायरसची लागण झाली. त्यांना आधी स्वाईन फ्लू झाला होता. त्यानंतर 3 जानेवारीला त्यांची PCR taste केली. त्यात या दोन्ही मुलांना HMPV व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलं. लहान मुलं, प्रतिकारशक्ती कमी असणारे आणि वृद्धांना या विषाणूची लागण लगेच होत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषाणूमुळे घाबरण्याचं काही कारण नाही असं स्पष्ट केलंय. मात्र 5 वर्षांपूर्वी कोरोनामुळे जगभर हाहाकार माजला होता. परिणामी HMPV विषाणू कोरोनासारखाच आहे का, तो पुढे जाऊन कोरोनाचं रूप धारण करेल का, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात येऊ लागलेत. लोकांच्या मनातील काही प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला प्रश्न, कोरोना आणि HMPV सारखाच आहे का? कोरोना आणि HMPV व्हायरसची लक्षणं पाहिली तर दोन्ही विषाणू सारखेच आहेत. मात्र HMPV आणि कोरोना वेगवेगळ्या विषाणूजन्य कुटुंबांमधून आले आहेत. त्यांचे परिणाम मात्र वेगवेगळे आहेत. कोरोनासाठी SARS-CoV-2 हा विषाणू जबाबदार होता. HMPVची लागण झालेल्या रुग्णांना कोविडसारखाच खोकला, ताप, नाक चोंदणे आणि दम लागणे असे लक्षणे आढळून येतात. थंड हवामानात त्याचा धोका जास्त असतो. लक्षणं सारखी असल्याने HMPV कोरोनासारखाच घातक आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. कोरोनामध्ये कॉम्प्लिकेशन्स अधिक होती. रुग्णांचे व्हेंटिलेटरवर जाण्याचे प्रमाण जास्त होते. कोरोनाच्या वेगवेगळ्या लाटा यायच्या. कोरोनाचे लाँग टर्म साईड इफेक्टसुद्धा खूप होते. मात्र HMPV हा संसर्गजन्य कमी आहे. सर्दी, ताप, खोकला हीच त्याची लक्षणं आहेत. ज्यांना खूप जास्त त्रास होतो त्यांनी डॉक्टरांकडे जावं. HMPVची संसर्ग झाल्याचं समजताच रुग्णांनी घरी थांबावं. सर्दी, ताप, खोकल्याचा उपचार करावा असं सांगण्यात येतंय. 2002-2003 पासून HMPV virus भारतात प्रेझेंट असल्याचं रिसर्चमधून समोर आलंय. HMPVची लागण झाल्याने मृत्यूची शक्यता कमी असते. मात्र China Centre for Disease Control and Prevention CDCनुसार HMPV विषाणूची मोठ्या प्रमाणात लागण झाल्याने प्रतिकारशक्ती कमी असलेल्या लोकांचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे योग्य उपचार घेतले तर या विषाणूचा धोका कमी आहे. तिसरा प्रश्न, HMPV हा कोविडप्रमाणे चीनमधून आलेला नवा व्हायरस आहे का? 2019मध्ये करोना व्हायरस पहिल्यांदा डिटेक्ट झाल्याने त्याला कोविड-19 असं नाव दिलं होतं. त्यानंतर जगभरात कोविडने घातलेला धुमाकूळ कोणीही विसरू शकत नाही. आता चीनमधील वुहानमध्येच HMPV आढळून आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. त्यामुळे HMPV हा कोविडसारखाच आता पहिल्यांदा आढळलाय का, असा प्रश्न उत्पन्न होणं साहजिकच आहे.
पण याचं उत्तर नाही असं आहे. HMPV व्हायरसचा फैलाव सध्या चीनमध्ये होत असला तरीही या व्हायरसचा उगम चीनमध्ये झालेला नाही. हा व्हायरस 2001मध्ये पहिल्यांदा नेदरलँड्समध्ये आढळला होता. तर China Centre for Disease Control and Prevention म्हणजे CDCने हा व्हायरस 60 वर्षांपासून अस्तित्वात असल्याचा दावा केला आहे. तर भारतातही हा व्हायरस यापूर्वी आढळून आल्याचंही सांगितलं जात आहे. पुढचा प्रश्न, HMPV विषाणू कसा पसरतो? HMPV विषाणूचा प्रसार दर करोना विषाणूपेक्षा कमी आहे. मात्र HMPV हा कोरोनासारखाच पसरतो. जेव्हा संक्रमित व्यक्ती खोकते, शिंकते किंवा बोलते तेव्हा काही थेंब हवेत पसरतात. संसर्ग झालेल्या व्यक्तींशी थेट संपर्क किंवा शारीरिक संपर्काद्वारे त्याचा प्रसार होऊ शकतो. संक्रमित व्यक्ती स्पर्श करेल त्या ठिकाणाला इतरांनी स्पर्श केला तरी त्याचा प्रसाराचा धोका वाढतो. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी HMPVचा प्रसार गर्दीच्या भागात जास्त होण्याची शक्यता आढळते. दरम्यान आपण कोरोनाची लस घेतली आहे, मात्र कोरोनाची लस घेतली तरी HMPV व्हायरसची लागण होऊ शकते असंही सांगितलं आहे. HMPV विषाणूचा सर्वात जास्त धोका कोणाला आहे? लहान मुले, वृद्ध, गरोदर स्त्रिया आणि रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्या लोकांसाठी हा विषाणू घातक ठरण्याची शक्यता आहे. सध्या भारतात आढळलेली सर्व रुग्ण ही लहान मुलंच आहेत. त्यामुळे लहान मुलांमध्ये या विषाणूंमुळे निमोनियासारख्या श्वासोच्छवासासंबंधित आजार होण्याची शक्यता वाढते. तर दमा किंवा COPD सारख्या दीर्घकालीन आरोग्याच्या समस्या असलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या आजारात गुंतागुंत होण्याची शक्यता जास्त असते. तसेच गर्भधारणेदरम्यान HMPVमुळे श्वसनाच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आई आणि बाळाचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. कमी रोगप्रतिकार शक्ती असलेल्या लोकांनाही HMPV विषाणूपासून वाचण्याची वैद्यकीय सल्ल्यानुसार उपचार घेणं गरजेचं आहे. HMPV विषाणूवर लस आहे का किंवा त्याचा प्रसार रोखण्यासाठी काय उपाययोजना आहेत? आरोग्य विभागाच्या दृष्टीने हा विषाणू पूर्वीपासूनच अस्तित्वात असला तरी त्याच्यावर अद्याप तरी कोणतीही लस उपलब्ध नाही. तसेच कोणतीही विशिष्ट अँटीव्हायरल थेरपीचा शोध लागलेला नाही. त्यामुळे हा विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी कोरोनाप्रमाणेच काही प्रतिबंधात्मक उपाय प्रभावी ठरतात. साबण आणि पाण्याने कमीत कमी 20 सेकंद हात धुणे, न धुतलेल्या हाताने डोळे, नाक किंवा तोंडाला स्पर्श करणे टाळणे, आजारी असलेल्या लोकांशी जवळचा संपर्क टाळणे, ज्या रुग्णांना सर्दीसारखी लक्षणे आहेत त्यांनी खोकताना आणि शिंकताना तोंड आणि नाक झाकून ठेवणे, तर कप आणि भांडी इतरांसोबत शेअर करणे टाळणे, यासह विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी मास्क आणि सॅनिटायझरचा वापरही प्रभावी ठरू शकतो. सर्वसाधारणपणे लोकांना सर्दी खोकला सारखाच होत असतो. त्यामुळे HMPVची लागण झाल्याचं कसं ओळखायचं? HMPVची लक्षणं सामान्यतः संसर्ग झाल्यानंतर 3 ते 10 दिवसात दिसतात. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, गर्भवती स्त्रियांना श्वासाचा त्रास जाणवत असेल, सतत ताप येत असेल तर त्यांनी पहिल्यांदा डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार विविध टेस्ट कराव्यात. त्यात कोणी पॉझिटिव्ह आढळले तर संबंधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या लोकांचीही टेस्ट करणे बंधनकारक ठरते. त्यामुळे HMPVचा उद्रेक होणार नाही. HMPV विषाणू हा सामान्यच आहे. क्लीव्हलँड क्लिनिकच्या मते बहुतेक लोकांच्या मते हा विषाणू ते 5 वर्षांच्या होण्याआधीच सापडतो.
तर संशोधकांच्या मते मुलांमधील 10 ते 12% श्वसनाचे आजार HMPVमुळेच होतात. आता हा विषाणू चीनमध्ये आढळला असला तरी तिथे श्वसनाशी संबंधित आजारांना कारण ठरणाऱ्या विषाणूमध्ये HMPV हा 8व्या क्रमांकावर आहे. या विषाणूच्या संसर्गाचा रेट 4.1% असून तो इन्फ्लुएन्झा विषाणूच्या तुलनेत खूपच कमी आहे. त्यामुळे HMPVमुळे घाबरण्याचं काही कारण नसल्याचं सांगण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा व्हायरस नवीन नाही, यापूर्वी हा व्हायरस आला आहे, पुन्हा एकदा या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसत आहे, त्यामुळे HMPV या व्हायरसला घाबरण्याचं काही कारण नाही असं आवाहन केलंय. या संदर्भात जी नियमावली आहे ती जाहीर होईल. केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयाने राज्यांना माहिती देण्याचं ठरवलं आहे. या संदर्भात चुकीची माहिती देऊ नका, जी अधिकृत माहिती येईल ती माहितीच द्यावी. आरोग्य विभागाची बैठक झाली आहे, केंद्र आरोग्य मंत्रालयाबरोबर बैठक चालू आहे असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.